नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा हॉटेल सारखा राजमा मसाला. तर त्याच्यासाठी आधी आपण मस्त मसाला तयार करून घेऊया एकदम पंजाबी स्टाईलने. तर कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकला आहे. तेल टाकल्यानंतर तेल छान गरम झालं का त्याच्यात आपण जिरं टाकून घेऊया. जिरं छान फुलून द्यायचं आणि स्लाईस केलेला कांदा छान परतून घ्यायचा. चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर छान गुलाबी रंगावर आपण कांदा परतून घेऊया. मसाला छान भाजला की आपली भाजी पण खूप छान बनते. आता हिरवी मिरची, लसूण, अद्रक छान ते पण कांद्यासोबत भाजून घेऊया. राजमा हा चवीने थोडासा उग्र असतो, त्याचा चव बॅलन्स करण्यासाठी टोमॅटो राजम्यामध्ये थोडंसं जास्त टाकायचा. एक मोठा कांदा घेतला आहे तर 1.5 टोमॅटो घेतला आहे. छान लाल पिकलेलं टोमॅटो घ्यायचं म्हणजे आंबटपणा छान येतो राजम्याच्या भाजीला आपल्या. तोपर्यंत आपण कुकर लावून राजमा शिजवून घेऊया. आता छान मसाला परतून घ्यायचा. आपला मसाला छान परतून झाला आहे, राजमा पण शिजून मस्त झाला आहे, तुम्ही बघू शकता. छोटे छोटा राजमा आहे, काही मोठ्या साईजमध्ये पण मिळाला जातो, तर मी छोट्या साईजमधला घेतला आहे, तो खायला छान लागतो. आता राजमा छान घट्टसर होण्यासाठी इथे 2 चमचे मसाल्यामध्ये राजमा, बॉईल केलेले राजमा मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आणि मस्त पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे आपला राजमा एकदम ढाबा स्टाईल बनतो. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आपला मसाला छान वाटून झाला आहे पाणी न घालता. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं का त्याच्यात तमालपत्र, 3 लवंगा, 1 दालचिनी आणि असल्यास मोठी वेलची टाकली तरी चालेल, माझ्याकडे नव्हती म्हणून नाही टाकत इथे. छान 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं तेलामध्ये गरम मसाला. गरम मसाला छान परतल्यानंतर वाटलेलं मिश्रण तेलामध्ये छान परतून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. आणि तुम्हाला असं जर वाटत असेल मसाला कढईला लागत असेल तर थोडंसं गरम पाणी त्या मसाल्यामध्ये टाकून घ्या, म्हणजे मसाला कढईला चिटकणार नाही. आता एक मोठा चमचाभर कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, म्हणजे एकदम पंजाबी स्टाईलने आपली भाजी तयार होईल आणि भाजीला टेस्ट पण खूप अप्रतिम येईल. आता मसाला परतला आहे तर आता सुके मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकली आहे, एक मोठा चमचा धना पावडर टाकली आहे. धना पावडर नेहमी जास्त टाकायची पंजाबी भाज्यांना. एक मोठा चमचा लाल तिखट टाकला आहे, हे थोडं तिखट पण आहे आणि रंग पण छान येतो. अर्धा चमचा गरम मसाला आणि साठवणीचा अर्धा चमचा मसाला टाकला आहे. एक जीव करून घ्यायचं छानपैकी आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे आपला मसाला खाली चिकटला जाणार नाही आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं.
राजम्याची भाजी करताना पाणी हे गरमच टाका, म्हणजे राजम्याची चव एकदम आहे तशी राहील, बदलली जाणार नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही छान मस्त शिजली आहे, तेलामध्ये तेल सुटायला लागलं आहे. तर आता आपण ही शिजवलेला राजमा टाकून घेऊया. राजमा शिजवताना मी याच्यात एक चमचा भरून मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकण्याची काही आवश्यकता नाही, लागल्यास तुम्ही नंतर पण मीठ टाकू शकता आवश्यकतेनुसार. आता मस्त 10 मिनटं मंद आचेवर हा राजमा आपण शिजवून घेऊया. राजमा शिजवताना एक टिप नेहमी लक्षात ठेवा, त्याच्यात थोडीशी साखर टाका, म्हणजे टोमॅटोची टेस्ट ही बॅलन्स होते. आता अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकायचा. किचन किंग मसाला टाकल्यामुळे आपली भाजी एकदम हॉटेलसारखी बनली जाते. आता मस्त शिजून झालेला आहे आपला राजमा, तुम्ही बघू शकता. आता एकदम जास्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त 2 ते 3 मिनटं आपला राजमा शिजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आता हा आपण राईससोबत पण खाणार आहोत, तर त्याच्यासाठी मी थोडासा पातळ ठेवला आहे, खूप पातळ पण नाही, त्यामुळे तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.